Shri Swami Samarth. तुमचं आपल्या स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि येणारा प्रत्येक दिवस खूप आनंदाचा जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला आणि छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जगायचे आहे तर कठोरता मनात ठेवूनच जगा. लाजाळू आणि असहाय्य जीवन आपणासाठीच धोक्याचे असते. तुम्हाला स्वतःचे अस्तित्व जपायचे असेल, स्वतःचे अस्तित्व टिकवायचे असेल तर नक्कीच कर्मठ आणि कठोर बना. कधी कधी दगडावानी कठीण बनलं तरी चालेल. पावलोपावली अनेक संकटे तुमची वाट बघत आहेत. समजा जर तुमची वाट सामान्य असेल तर संकटे पण काही फार मोठे नसणारच. ध्येय मोठे असेल तर तिथे संकटेही मोठेच असणार. केवळ जगायचं म्हणून जगू नका. विचार करा तुमचा, इतरांचा आणि विश्वशांतीचा. पण आठवण ठेवा की तुम्हाला सर्वात योग्य कार्य करूनच हे जगाचा निरोप घ्यायचा आहे. यामध्ये सर्वच लोक यशस्वी होतील असा हा मार्ग सहज सोपा नाही. म्हणून माणुसकीचे ध्येय अंगाशी बांधून वाट बघा त्या क्षणाची जो तुम्हाला पोहोचविणार आहे त्या सर्वोच्च अशा शिखरावर. पण ध्यानातही ठेवा की यशस्वी होण्यासाठी इतरांसाठी निर्णयी शब्द वापरणे आणि वागणे कधीच योग्य होणार नाही. तुमची हरेक कृती असू द्या योग्यतेसाठी आणि ही योग्यता तुम्ही ठरवलेली नसावी, तर ती सर्वांसाठी हितकारक आहे की नाही हे सुद्धा तपासून बघणे तेवढेच महत्त्वाचे आहे. आता जरी तुमच्या मागे धावणारे लोक पुष्कळ कमी आहेत, पण जर तुम्ही धनवान, प्रसिद्ध असाल तर झुंडीचं काय, तर सारेच लोक धावत येतील. सरतेशेवटी तुम्हालाच बनवायचे आहे स्वतःचं आयुष्य. वेळ पडेल तर इतरांची मदत घ्या. मदत मागायला लाजू नका, पण इतरावर विसंबून राहणे कधीच योग्य नसेल. त्यात यश लपले असेल असे प्रयत्न करा. तुमच्या मनातील भीती कधीच तुम्हाला यश मन मिळवणारी नसते. ध्येयाकडे ती नसते, ध्येयाकडे ती नकारार्थी बनवीत असते माणसाला. मग ध्यानात ठेवा, सर्वस्वाचा ठेवा. शांत चित्त तुम्हाला प्रथम बनवायचं आहे. शांत, कर्मठ, कठोर कार्यतत्परता म्हणजे यश समजा.
फक्त ध्यानात ठेव, तू कधीच कमी नाहीस त्या सर्वांपेक्षा. तुला सगळेजण हिणवतील, पण तू याद राख, सर्वच जण इतरांप्रमाणे वागतील, सर्वच जण तुला कमी लेखतील. फक्त ध्यानात ठेव की तू कधीच कमी नाही की तू सर्वांपेक्षा. तुला सर्वजण हिणवतील तरी तू याद राख, ज्यांच्यात काहीतरी वेगळेपणा आहे तेच तुझ्यात आहे. जगाला विस्मित करणारे कर्तृत्व अंगात तू निर्माण कर. रोज सकाळी सूर्याच्या नवीन किरणाबरोबर तुझ्यात नवीन शक्ती संचारत आहे. सोनेरी किरणांचा वर्षाव बेधुंदपणे तुझ्याकडे वाहत येईल. मी लहान आहे, माझ्याने होत नाही असे कधीच म्हणू नकोस. तुला अशाच प्रकारे जगायचं आहे जिथे तुला मान मिळेल, तिथे तुला मत ठेवण्याची मुभा मिळेल. मनात ठेव नेहमी सकारात्मक विचार, तेव्हा कुठे तू या जगात स्वाभिमानाने जगू शकणार. तू कुणाच्या शब्दाखाली दबला जाणार नाही, अशीच जगण्याची रीत बनव. श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, सबस्क्रायबर, शेअर करा. आणि स्वामींचं मोटिवेशन आपल्या व्हिडिओमार्फत मी नेहमीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहते. ज्या कोणाला गरज आहे मोटिवेशनची त्यांच्याकडे नक्कीच शेअर करा. पुण्याचे भाग्य भेटेल तुम्हाला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि आपल्या व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला तेही कमेंटमध्ये सांगा. आणि स्वामींचे तुम्हाला काय अनुभव आले, तुम्ही स्वामींची सेवा कधीपासून करता तेही कमेंटमध्ये सांगा. आणि जेवढं होईल तेवढं स्वामींची सेवा करण्याचं आपल्याला भाग्य मिळत आहे, त्यासाठी स्वामींचे नेहमी आभार मानत राहा. कारण का आपण आभारी आहोत, आपण एवढे आपले भाग्यवान आहोत की स्वामींची सेवा आपल्याला करायला भेटत आहे. श्री स्वामी समर्थ.